ईश्वरा हे तुला नमन नटेश्वरा हे तुला. मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला.
मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला.
नमन नटेश्वरा तुला, नमन नटेश्वरा तुला. मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग
वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडी माझा नाचू लागला.
पहिले नमन मी बोलू कुणाला, पहिले नमन बोलू माया भूमीला.
पहिले नमन बोलू माया भूमीला, पहिले नमन बोलू माया भूमीला.
दुसरे नमन मी बोलू कुणाला, दुसरे नमन बोलू चांद सूर्याला.
दुसरे नमन बोलू चांद सूर्याला, दुसरे नमन बोलू चांद सूर्याला.
तिसरे नमन दया सागरा, तिसरे नमन दया सागरा. मृदंग वाजला आजला खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला खेळगडी माझा नाचू लागला.
मृदंग वाजला वाजला खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला वाजला खेळगडी माझा नाचू लागला.
चौथे नमन बोलो मे कोणाला, चौथे नमन बोलो चौथी चांदाला.
चौथे नमन बोलू चौथी चांदाला, चौथे नमन बोलू चौथी चांदाला.
पाचवे नमन मी बोलो कुणाला, पाचवे नमन बोलो पाची पांडवाला.
पाचवे नमन बोलू पाची पांडवाला, पाचवे नमन बोलू पाची पांडवाला.
सहावे नमन सावळ्या विठ्ठला, सहावे नमन सावळ्या विठ्ठला. मृदंग वाजला आजला खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला खेळगडी माझा नाचू लागला.
मृदंग वाजला वाजला खेळगडी माझा नाचू लागला. मृदंग वाजला वाजला खेळगडी माझा नाचू लागला.
सातवे नमन मी बोलाव मी कुणाला, सातवे नमन बोलू सप्तऋषीना.
सातवे नमन बोलू सप्तऋषीना, सातवे नमन बोलू सप्तऋषीना.
आठवे नमन मी बोलू कुणाला, आठवे नमन बोलू अष्टगंधाला.
आठवे नमन बोलू अष्टगंधाला. आठवे नमन बोलू अष्टगंधाला.
नववे नमन नव खंडाला. नववे नमन नव खंडाला. मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला.
वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला.
दहावे नमन मी बोलू कुणाला, दहावे नमन बोलू दशरावणाला.
दहावे नमन बोलू दशरावणाला. दहावे नमन बोलू दशरावणाला.
अकरावे नमन मी बोलू कुणाला, अकरावे नमन बोलू गावच्या देवीला.
अकरावे नमन बोलू गावच्या देवीला. अकरावे नमन बोलू गावच्या देवीला.
बारावे नमन बोलू कुणाला, बारावे नमन बोलू कुणाला. मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला.
मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला. मृदंग वाजला आजला, खेळगडे माझा नाचू लागला.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, ओ माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
माझी पार्वती माता बसले आंघोळीला. माझी पार्वती माता बसले आंघोळीला.
स्नान करिता तिने अंगीचा मळ काढिला हो. स्नान करिता तिने अंगी चामळ काढिला हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
मळ काढून तिने हे गोळा जो बनविला हो. मळ काढून तिने हे गोळा जो बनविला हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
त्याही गोळ्याला तिने हे चक्रावर ठेविलं हो. त्याही गोळ्याला तिने चक्रावर ठेविलं हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
चक्र हातान तिने हे गरगऱ्या फिरविलं हो. चक्र हातान तिने गरगऱ्या फिरविलं हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
चक्र हातान तिने हे गरगऱ्या फिरविलं हो. चक्र हातान तिने गरगऱ्या फिरविलं हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
त्याही गोळ्याला तेव्हा आकार मिळाला हो. त्याही गोळ्याला तेव्हा आकार मिळाला हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
त्याही गोळ्याला तेव्हा आकार मिळाला हो. त्याही गोळ्याला तेव्हा आकार मिळाला हो.
माझी पार्वती माता बसली आंघोळीला, माझी पार्वती माता बसली आंघोळीला.
मी कुणबी बोलतोय. होय, मी कुणबी बोलतोय. आता तुम्हाला नेमका प्रश्न पडला असेल की मी कुणबी म्हणजे काय? बरोबर. अरे कायम मातीत घाम गाळणारा, कष्ट करणारा, धनधान्य पिकवणारा, अवघ्या जगाचा पोशिंदा म्हणजेच मी कुणबी.
आज मी तुम्हाला सांगणार आहे या कुणब्याचा इतिहास. कसा झाला माझा जन्म, कोणी केली माझी उत्पत्ती, काय आहे माझं नाव, कुठे आहे माझं गाव, कशासाठी कुणासाठी केली माझी उत्पत्ती. चला तर मग पाहूया कुणब्याचा इतिहास, कुणब्याचा इतिहास, कुणब्याचा इतिहास.
माझी उत्पत्ती कशासाठी केली? मी कोण, कुठून आलो, या भूमीवरती माझं काय प्रयोजन, माझा काय आपल्याला हेतू निर्माण झाला?
होय, बरोबर आहे. तुझी उत्पत्ती मी खास हेतूसाठी केली आहे. या भूतलावर जगण्यासाठी तुझी गरज लागणार आहे. अरे मानवा, या भूतलावर जगण्यासाठी मी वेगवेगळ्या कला विद्या शिकवत आलोय आणि म्हणून तुझी उत्पत्ती केली आहे. ऐक, तुझी उत्पत्ती माझ्या दोन्ही हाताच्या म्हणजे कपाळाच्या घामापासून झाली आहे, म्हणून तुझे नाव मी श्री असे ठेवतो.
प्रणाम राजा, मला एक सांगा, मी कोण आहे, माझी उत्पत्ती कशासाठी केली आहे?
सांगतो, तुझी उत्पत्ती गंगेचे आणि आजीच्या वृक्षाचे बंधन केले आहे, म्हणून तुझे नाव आदनमया देवी असे ठेवतो. आज मी तुम्हाला दोघांना जगाचा पोशिंदा बनवणार आहे, म्हणून तुमच्या दोघांचा आज मी विवाह लावून देणार आहे. श्री आणि आदनमया, उचला हे हात आणि घाला एकमेकांच्या आजपासून तुम्हाला या भूतलावर जगाचा जगाचा पोशिंदा बनव जगाचा पोशिंदा आहे म्हणून घोषित करत आहे. आजपासून तुमच्या गावाचे नाव कुडाल असे असेल.
महादेवा, आपण आमची उत्पत्ती तर केली, पण आम्ही खावं काय, करावं काय, शेती कशी करावी? महादेवा, याची आम्हाला प्रचिती द्या.
सांगतो तुम्हाला ना सर्व विद्या मी शिकवणार आहे.
आता तुम्हाला नेमकं समजलं असेल की मी कुणबी म्हणजे कोण, बरोबर? मग महादेवाने आम्हाला शेतीच्या सर्व कला शिकवल्या. त्याचप्रमाणे आम्हाला नांगरणी, पेरणी, भाजणी, तोडणी इत्याच्या सगळ्या सगळ्या कला शिकवल्या. आणि पुन्हा आम्ही रुबाबात शेती करायला लागलो. आणि पुन्हा आलं ते बळीराजाचं राज्य. आजही म्हणतो इडापिडा टळो बळीचं राज्य येवो, परंतु काळांतराने मात्र त्या ब्राह्मणी लोकांच्या तावडीत आपला समाज सापडला. पहा तर मग कसे झाले त्याच्यावर अन्याय अत्याचार.
जय देव. अरे रे अरे रे अरे महादेव महादेव महाराज, काय कसं काय?
अरे केशवा, अरे काय पाहतोय हे मी?
काय रे राघवा? अरे राघवा, हे कुलवाडी आहेत ते कुलवाडी.
छी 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 छी, अरे वंगाळ होईल रे वंगाळ. अरे केशवा, यांना अशी हटवायला हवे इथून.
होय होय होय.
ए बाबा, ए बाबा, अरे कोण तुम्ही?
आम्ही कुणबी.
हा, अरे तू कुलवाडी आहेस हे आम्हाला माहित आहे. अरे पण तुम्ही इथे काय करताय?
अरे आम्ही इथं घर बांधायची तयारी करली होती. आम्ही इथं घर बांधतोय आम्हाला राहण्यासाठी.
अच्छा अच्छा.
परमेश्वराने आम्हाला इथे धरतीवर घर बांधायला पाठवलंय.
हे बघ, हे बघ, इथे पाणी आहे, पण इथे पाण्याची जागा बरोबर नाही.
हा हा.
आणि ते पन्नास भुते असतात भुते.
काय म्हणताव?
त्या भूताने तुम्हाला हेरलं ना तर तुम्हाला कोणीही वाचवणार नाही.
बापरे, काय म्हणताव काय?
अरे हो, अरे म्हणून मी म्हणतो तुमची जागा त्या डोंगरावरती आहे.
चल चल, आपण तसंच करूया. आपली लेकरं आहेत त्याला डोंगरावर घेऊन जाऊ. मरू दे, मी सांगताय तसंच आपण करूया, त्यांचंच ऐकूया. चला चला.
केशवा, हे बरं झालं, एकदाची पीडा गेली.
आता आपल्याला याचा फायदा होणार.
हो ना, चल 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 चल.
चल चल.
आता तुम्हाला नेमकं समजलं असेल की कुणब्याची घरं डोंगरावरच का, कारण याला हे ब्राह्मणी लोक आपल्या मुलाबालांना यांनी अन्याय अत्याचार केले. चला तर मग पाहूया कसे पुन्हा एकदा अत्याचार केले आणि तरी सुद्धा आपला हा कुणबी समाज कधीही थांबला नाही. अरे हात लावेल तिथे पाणी काढेल एवढी ताकद आहे या कुणब्याच्या मनगटात.
कारभारणी, अजून तू काय स्वयंपाक पण काय केलास नाही? आणि आमची पोरं पण अजून आली ना शाळेत ना? काय माहिती अगं, त्या काय पोराचा भरोसा नाही. त्या बाबल्याने सांगितलं इथं कुठं असती. अरे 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 माझी चिमी कुठे गेली? अरे तिला सोडून आलास कसा तू?
अरे काय रे
कुठे गेली?
ए बाबानो, अरे ही कोण? तुमची मुलं?
अरे हे आमची मुलं आहेत.
हे बाबा, हा
ए राघवा, अरे ह्या ब्राह्मणांनी, ह्या कुळवाड्यांनी आपल्या ब्राह्मणी काव्याचं गणितच बिघडवणार.
अरे काय म्हणतोस?
अरे हे कुणवाड्याची मुलं शिकली ना तर आपल्या जोरावर बसते.
छी छी वंगाळ रे, अरे असं नाही व्हायला पाहिजे.
छे छे छे, वेळेच काहीतरी केलं पाहिजे.
हो हो, अरे हे बाबा नो,
ए बाबा, अरे ही कोण? तुम तुमची मुलं कुठं गेली होती?
अरे हो, अरे शाळेमध्ये पाठवली.
शाळेत?
अरे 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 हे
छे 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 छे, अरे कुलवाड्यांच्या मुलांनी शिकायचं नसतं.
हे असतं. अरे शिक्षण हा,
त्यांना शेती करण्यासाठी भगवंताने या धर्तीवर पाठवलं आहे.
नाही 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 नाही, आमच्या लेकराला आम्ही लय मोठं शिकवणार, लय मोठं करणार.
अरे हे बाबा, अरे हे बाबा, शिक्षण हा तुमचा धर्म नाही, शेतीवाडी करणं हा तुमचा धर्म आहे, कळलं का?
आहे की नाही का?
अरे हे केशवा, अरे हे शिकले ना तर आपले सगळे वाटोळे होईल.
हा,
बरं त्यांची पुस्तके वगैरे काढून टाक म्हटलं.
ए ए तुमची पुस्तकं घ्या.
हा
शिकायचं
वासाड्यानो,
ए
साला मेल्यानं वाटवलं.
हे बघा, तुम्ही आमच्याकडे शेतामध्ये काम करायचं, शेतात राबायचं, त्याचा मोबदला आम्ही तुम्हाला नक्की देऊ.
हा.
बरं बरं, येऊ आम्ही उद्यापासून शेतामध्ये.
चला,
हो चला चला. केशवा, अरे चल आहे ना काय कळलं, चला जाऊया.
आपल्यावरचं संकट टळलं.
कशा प्रकारे अत्याचार चालू केले. मग आलं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य. त्यासाठी आठवावं लागेल इसवी सन सोळाशे मधला तो काळ. इसवी सन सोळाशे मध्ये कसा होता महाराष्ट्र, कसा होता महाराष्ट्रातला काळ, काय सोसत होता, काय जगत होता, काय भोगत होता इथला माणूस. या महाराष्ट्रातल्या मातीमध्ये, या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये यवनांचं राज्य होतं. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज आणि हे ब्राह्मण जोडीला यांच्या अत्याचाराने इथली जनता फार होरपळून गेली होती. इतके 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 अत्याचार की यवनांची घोडी उभ्या पिकाला आडवी करत गावातील देवळाचा कळस आणि अंगाची तुळस उद्ध्वस्त करत घरच्या आया बहिणीची अब्रू गावच्या वेशीवर टांगली जात होती, तरी कोणाच्या धमन्यात ताकद नव्हती की हातात तलवार घेऊन शत्रूशी दोन हात करावे. त्या यातना, त्या वेदना एकाच माऊलीला दिसत होत्या. तिचं नाव होतं मासाहेब जिजाऊ. आणि कडाडल्या जिजाऊ, मी मी देईन या रयतेला राजा, तो निर्माण करेल इथे इथे ते स्वराज्य, तो निर्माण करेल माणसाचे स्वराज्य. आणि बघता बघता एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे साठ साली त्या शिवसूर्याचा जन्म झाला आणि स्वराज्य स्थापन झालं. परंतु आज साडेतीनशे वर्षानंतर ते हे स्वराज्य नाही. इथे तर शिवाजी महाराजांनी त्या राजा पाटलाने एका स्त्रीचा बलात्कार केला म्हणून तिचे हात पाय कलम केले, परंतु राजा या ठिकाणी इथं अनेक राजा पाटील आया बहिणींची दिवसा ढवळ्या अब्रू लुटतायत राजा. परकीय शत्रूची मुळीच भीती उरलेली नाही, कारण आपलेच लोक आपल्याच पतकीय शत्रू सारखे वागत आहेत. इथे कोणाला कुठल्याच आया बहिणींना शिवाजी आणि संभाजी नाही घडवायचंय. इथल्या प्रत्येक माऊलीला आणि समाजाला गावाकडे नाही राहायचंय, शेती करायची नाही आहे.
अरे चाकरी करण्यापेक्षा कष्टानं भाकरी कमवण्यात मजा आहे. अरे दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा कष्टाची भाकरी करण्यात मजा आहे. आणि गुलामीचं राज्य जगण्यापेक्षा विमानाचं राज्य जगण्यात मला आहे. मर्दा चल उठ, जागा हो. तू अवघ्या जगाचा पोशिंदा आहे, तू कुणबी आहे. अरे तलवारीच्या पातीवर भाकरी भाजतात हे कुणबी. अशा दलिंदर लोकांच्या माना कापायला वेळ लागणार नाही. अशाच प्रकारे या कुणबी समाजाने नमन कला, भारूड, भजन, shaktitura अशा अनेक कला सादर केल्या आणि त्याला जोड दिली ती गाव राटीची आणि मनोरंजनचा कार्यक्रम म्हणून सादर केलं कोकणाचं लोकप्रिय नमन लोककला, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. चला तर मग पाहूया बहुरंगी नमन.